Jammu काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि या हल्ल्यामध्ये पुण्यातले सुद्धा पर्यटक अडकलेले आहेत. जवळपास 27 पेक्षा जास्त पर्यटकांचा यामध्ये मृत्यू झालाय. पुण्यातली दोन कुटुंब या हल्ल्यामध्ये खरं तर अडकून पडलेली आहेत. या दोन कुटुंबांमधले जे पुरुष होते, जगदाळे फॅमिली आणि गणबोटे फॅमिली अशा या दोन फॅमिलीज त्या ठिकाणी अडकलेल्या आहेत. त्या ठिकाणचे दोन्ही फॅमिलीमधले जे पुरुष होते त्यांच्यावरती आतंकवाद्यांकडून खरं तर गोळीबार करण्यात आला आणि त्याच्यानंतर या कुटुंबातल्या ज्या महिला आहेत त्या मात्र आता सुदैवाने सुरक्षित आहेत. ज्या ठिकाणी जगदाळे फॅमिली राहते त्या ठिकाणी मी आता उभी आहे. तुम्ही जर माझ्या मागे पाहिलं तर ही कोथरूडमधली जागा आहे आणि कोथरूडच्या या सोसायटीमध्ये खरं तर जगदाळे फॅमिली राहते. आणि आता जर आपण पाहिलं तर अतिशय दुःखद वातावरण सगळंच या ठिकाणचं असलेलं पाहायला मिळतंय. जेव्हापासून ही घटना जी आहे, या घटनेची माहिती मिळालेली आहे तेव्हापासून हे कुटुंबीय प्रचंड चिंतेत असलेले पाहायला मिळत आहेत. याच ठिकाणी संपूर्ण जगदाळे फॅमिली राहत होती आणि अगदी 4 दिवसांपूर्वी जम्मू काश्मीरला फिरण्यासाठी हे सगळेच जण गेलेले होते. मिळालेल्या माहितीनुसार कमिन्सचा हा खरं तर एक ग्रुप होता आणि हा ग्रुप संपूर्ण या ठिकाणी फिरण्यासाठी गेलेला होता आणि त्यावेळीच हा हल्ला झालेला आहे. या हल्ल्यामध्ये संतोष जगदाळे जे आहेत, कुटुंबाचे प्रमुख आहेत, ते या हल्ल्यामध्ये अगदी गंभीररित्या जखमी झालेले आहेत. त्यांना जवळपास 3 गोळ्या लागलेल्या आहेत. त्यांच्यावरती सध्या उपचार सुद्धा सुरू आहेत. आपण बघतोय की जगदाळेंच्या घराच्या बाहेर आता पोलीस सुरक्षा सुद्धा वाढवण्यात आली आहे. त्याचबरोबर जेव्हापासून ही घटना घडली आहे तेव्हापासून या ठिकाणी सगळेच नेते मंडळी असतील, पोलीस असतील, ते सगळे भेट देताना पाहायला मिळतात. या ठिकाणचं वातावरण जर पाहिलं तर अतिशय दुःखद वातावरण आहे, कारण सध्या त्यांच्यावरती उपचार चालू आहेत. मात्र जे काही घडलं ते अतिशय अनपेक्षित होतं आणि अतिशय भयानक पद्धतीने हे सगळं घडलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण भारत देश या सगळ्यामध्ये अगदी हादरलेला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर जगदाळे फॅमिलीमधले 3 जण होते, म्हणजे स्वतः संतोष जगदाळे, त्यांच्या पत्नी प्रगती जगदाळे आणि त्यांची मुलगी आसावरी जगदाळे. त्याचबरोबर दुसरी जी फॅमिली आहे त्या फॅमिलीमध्ये संगीता गणबोटे आणि कौस्तुभ गणबोटे असे हे 2 फॅमिलीज होत्या. या फॅमिलीमधल्या महिला सगळ्या सुरक्षित आहेत, मात्र पुरुषांची प्रकृती ही जास्त गंभीर असलेली पाहायला मिळते. त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. या दोन्ही फॅमिलीज बरोबर स्वतः मंत्री मुरलीधर मोहोळ असतील, चंद्रकांत पाटील असतील, हे सगळ्यांनी स्वतः संपर्क साधलेला आहे. त्यांना परत पुण्यामध्ये सुखरूपरित्या आणण्यासाठीचे प्रयत्न सुद्धा चालू आहेत. त्यांच्यावरती चांगल्यातले चांगले उपचार मिळतील आणि त्यांना बरं करण्यामध्ये आपल्याला यश मिळेल यासाठीचे सुद्धा प्रयत्न चालू असलेले पाहायला मिळतात. अर्थात हे प्रकरण इतकं जास्त गंभीर आहे की स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा या सगळ्यामध्ये आता ऍक्टिव्ह झालेले, ऍक्शन मोडवरती आलेले पाहायला मिळतात. गृहमंत्री अमित शहा हे स्वतः हल्ला झालेल्या ठिकाणावरती आता पोहोचलेले आहेत. त्यामुळे या प्रकरणामध्ये जी काही मृतांची संख्या आहे ती वाढताना दिसतीये, कारण हा हल्ला अतिशय भ्याड हल्ला होता. पाकिस्तानकडून करण्यात आलेला हा भ्याड हल्ला होता आणि या हल्ल्यामध्ये जे पर्यटक आता अडकून पडले त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी पूर्णपणे सरकारने घेतलेली आहे आणि त्यांना त्यांच्या घरापर्यंत सुरक्षितरित्या पोहोचवण्यासाठीचे प्रयत्न सुद्धा चालू झालेत. सध्या आपण बघतोय की जगदाळे कुटुंबियांकडून प्रचंड चिंता व्यक्त केली जाते, कारण संतोष जगदाळे यांची प्रकृती अतिशय नाजूक आहे. त्यामुळे त्यांची प्रकृती लवकरात लवकर सुधारावी आणि ज्या त्यांच्या पत्नी आहेत, मुलगी आहे, त्यांना सुखरूपरित्या पुन्हा एकदा पुण्यामध्ये परत आणण्यात यावं यासाठीचे प्रयत्न सुद्धा चालू असलेले पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन अमित सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
Chate school pre primary पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता: Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.